राज्य परिवहन महामंडळाच्या पंढरपूर एस टी बस स्थानकावरून पंढरपूर कासेगाव तनाळी आणि पंढरपूर कासेगाव बेंदवस्ती अशा दोन एस टी बस फेऱ्या सोडल्या जातात. पंढरपूर स्थानकावरून सायंकाळच्या वेळेमध्ये सोडली जाणारी पंढरपूर कासेगाव तनाळी आणि पंढरपूर कासेगाव बेंदवस्ती एस टी बस ही या मार्गावरील शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी मोठी गैरसोयीची ठरत असून कासेगाव येथील दौलतराव विद्यालयातील शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी या बसनं प्रवास करत असतात. सदर शाळा सायंकाळी साडेचार वाजता सुटल्यानंतर अगदी साडेसहा वाजेपर्यंत विद्यार्थ्यांना ताटकळत थांबावं लागतं. त्यामुळं घरी जाण्यासाठी रात्री अगदी साडेसात ते आठ वाजत आहेत. तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी खाजगी वाहनांना हात करत घरी पोहोचावं लागत आहे. विद्यार्थ्यांसाठी सदर बाब अतिशय धोकादायक ठरू शकते. पंढरपूर बस स्थानकावरून सदर दोनही एस टी बस योग्य वेळी म्हणजेच सायंकाळी पाच वाजता अगदी वेळेवर सोडल्यास या मार्गावरील विद्यार्थी विद्यार्थिनींची गैरसोय होणार आहे. सध्या या दोन्ही बसेस वेळापत्रकाच्या उशिरानं धावत आहेत, त्यामुळं मोठा त्रास सहन करावा लागतो. तर या गंभीर प्रकाराची तात्काळ दखल घेत त्वरित योग्य ती कार्यवाही व्हावी, अन्यथा राष्ट्रीय कामगार बहुजन कामगार महासंघाच्या वतीनं विद्यार्थी पालक ग्रामस्थांच्या सोबत घेत आंदोलन केलं जाईल, असा इशारा राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव संजय वगरे यांनी पंढरपूर एस टी आगार प्रमुखांना निवेदन देत दिला आहे.
संजय तानाजी वगैरे, राहणार तावशे, राष्ट्रीय बहुजन कामगार महासंघ पश्चिम महाराष्ट्र सचिवपद. तर मी आज इथं आमच्या कासेगाव तनाळी ह्या भागातल्या जी मुले आहेत शिक्षणासाठी, दौलतराव विद्यालय कासेगाव इथं शिक्षणासाठी मुली येतात, मुलं मुली येतात, का सर्वसाधारण पाचशे मुली मुलं आहेत. तर त्यांचा जाण्या येण्याचा जो शाळा सुटण्याचा त्रास होतोय त्या संदर्भात एस टी वेळेवर येत नाही आहे. काय सर्वसाधारण इथून पंढरपुरातनं एस टी पाच पा सहाला सुटते, म्हणजे साडेसहाला तिथं येते कासेगावमध्ये, आणि ती विद्यार्थी घेऊन त्यांच्या त तनाळी भागात शेवटचं टोक आहे, त्या टोकापर्यंत पोचूपर्यंत साडेसात ते आठ वाजतात. यांचा गैरसोय होते, ह्यासाठी आम्ही आज आगार प्रमुखाला निवेदन दिलेलं आहे. त्या आगार प्रमुखांनी आम्हाला एक वचन दिले की एक येणाऱ्या लवकरात लवकर बस सेवा सुरळीत चालू करू, आणि त्यांनी आम्हाला असं वचन दिलेलं आहे.
आम्हाला या वेळापत्रकनुसार एस टी पाहिजे आणि रविवारी एस टी पाहिजे आम्हाला. जर या वेळापत्रकनुसार एस टी नसेल तर आम्ही उशीर जातोय घरी जायला.
शाळेत घेणार काय उशिराच घरी.
आम्ही उशीर घरी जातो, आमचा अभ्यासही सर्व बुडतोय.
हां
अभ्यासात लक्ष लागत नाही परत.
हां ठीक.
आणि एस टी सोडून परत घरापर्यंत जाताना अंधार असतो.
हां, आठ साडे
अंधार असतोय, लांब आहे
अंधार पडतोय.
साडेसात आठ वाजता,
आमचं घर.
एस
शनिवारी
साडेसात आठ
टीनं एस टीने एस टी
लय लवकर एस टी
आणि शनिवारी एस टी लय लवकर येते.
सोडून आणि रविवारी
दिवस
वेळेनुसार यायला पाहिजे.
आणि रविवारी क्लास असतो आमचा.
कशासाठी पाहिजे?
परत आता सव्वीस जानेवारी असं काहीतरी कार्यक्रम निघतात.
मग रविवारी येत नाही का एस टी?
नाही, रविवारी एस टीच येत नाही इकडं.
नाही,
रविवारी पण एस टी चालू झाली पाहिजे त्यावेळी.
आम्हाला रविवारी एस टी पाहिजे. तनाईची येते पण बेंदस्तीची येत नाही.
ठीक आहे, तनाळी झाली.
बेंदोसीची कधीच वेळेवर येत नाही एस टी.
आणि तिला टायमिंग हेच दिलं नाही एस टीला त्या.
कधी पण येते.
हसू नका, तुम्हाला काय झालं?
तीनशे दिले तर चार.